नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. बिहार विधानसभा निवडणुकीकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागलेलं होतं आणि अखेर या निवडणुकीचे निकाल आलेले आहेत. एनडीएने दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि बिहारमध्ये महागठबंधनला मोठा धक्का मिळालेला आहे. 187 जागांवर तब्बल एनडीएने विजय मिळवलेला आहे आणि फक्त जर आपण बघितलं तर 52 जागांवर समाधान मानावं लागतंय महागठबंधनला. आता या सगळ्यांमध्ये, या निवडणुकीच्या चर्चांमध्ये जर आपण बघितलं तर वेगवेगळे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. यामध्ये जर आपण बघितलं तर बिहारच्या सुपरस्टार त्याचबरोबर सिंगर्सची सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा होती. Maithili Thakur असेल, त्याचबरोबर Khesari Lal Yadav असेल, त्याचबरोबर अनेक बिहारमधले भोजपुरी सिंगर सुद्धा या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उतरलेले होते. यांचं नेमकं या निवडणुकीमध्ये काय झालेलं आहे, त्यांना नेमकी किती मतं मिळालेली आहेत, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं नाव आहे ते म्हणजेच Khesari Lal Yadav यांचं. आता भोजपुरी सुपरस्टार Khesari Lal Yadav हे बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत होते. त्यांची गाणी मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली होती, त्यांचा मोठा फॅन बेस बिहारमध्ये होता. पण जर आपण बघितलं तर हा फॅन बेस मतांमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे का, किंवा त्यांना किती जे आहे ती साथ दिलेली आहे मतदारांनी, हे आपण जाणून घेणार आहोत. पण जर बघितलं तर Khesari Lal Yadav यांनी आरजेडी या पक्षाकडून निवडणूक लढवलेली होती आणि कोणत्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवलेली होती ते जर आपण बघितलं तर बिहारच्या छपरा या मतदारसंघातून Khesari Lal Yadav हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. आता या मतदारसंघामध्ये Khesari Lal Yadav यांना भाजपच्या उमेदवाराचं मोठं आव्हान होतं आणि इकडे जर आपण बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणात पराभव झालेला आहे. भाजपच्या छोटी कुमारी यांना तब्बल 5840 इतकी मतं मिळालेली आहेत आणि Khesari Lal Yadav यांना 4213 मतं मिळालेली आहेत. एकूणच सुरुवातीला ही काटेकी टक्कर होती, सुरुवातीला ते आघाडीवर होते, पण नंतर जर आपण बघितलं तर Khesari Lal Yadav पिछाडीवर गेले आणि भाजपच्या छोटी कुमारी यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. रॅली असेल किंवा मोठ्या प्रमाणात प्रचार Khesari Lal Yadav यांनी केलेला होता बिहारमध्ये. गर्दी सुद्धा मोठी उसळलेली पाहायला मिळालेली होती या सगळ्या त्यांच्या प्रचारामध्ये, पण त्याचं मतांमध्ये रूपांतर झालं का, तर इकडे जर आपण बघितलं तर त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. दुसरं नाव आहे Maithili Thakur हिचं. Maithili Thakur हिची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. अख्ख्या देश पातळीवर तिचं नाव मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत होतं. सिंगर म्हणून मैथिली ठाकूरला सगळेच ओळखत होते, पण ही Maithili Thakur जेव्हा राजकारणामध्ये उतरली आणि तेही भाजपकडून जेव्हा मैथिली ठाकूरला तिकीट मिळालं तेव्हा मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. काही प्रमाणात तिला ट्रोल सुद्धा केलं गेलं. मैथिली ठाकूरचा एक व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला ब्ल्यू प्रिंट संदर्भात. तेव्हा कुठेतरी जर आपण बघितलं तर मतं तिला मिळतात का हा प्रश्न सुद्धा उपस्थित झाला. पण मैथिली ठाकूरने बिहारच्या अलीनगर या मतदारसंघातून दणदणीत असा विजय मिळवलेला आहे. मैथिली ठाकूरला किती मतं मिळालेली आहेत ते बघा, 19,018 मतं तब्बल Maithili Thakur हिला मिळालेली आहेत. त्याचबरोबर दुसरीकडे आपण जर बघितलं तर विनोद मिश्रा या उमेदवाराला 11,185 इतकी मतं मिळालेली आहेत. त्यामुळे मैथिली ठाकूरने बिहारच्या अलीनगर या मतदारसंघामध्ये तिचं नशीब आजमावलं होतं आणि त्यात तिला यश मिळालेलं आहे. राजकारणामध्ये पहिल्यांदाच तिने एंट्री घेतली. 25 वर्षाची फक्त Maithili Thakur ही आता पहिली अशी उमेदवार असणार आहे जी इतकी तरुण आहे आणि तिला पहिल्याच तिच्या इतिहासामध्ये, तिच्या पहिल्याच आयुष्याच्या तिच्या एंट्रीमध्ये राजकारणातल्या तिला विजय मिळालेला आहे आणि ती आमदार झालेली आहे. तिसरं जे नाव आहे ते आहे रितेश पांडे यांचं. हॅलो कोण हे गाणं तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, जे गाणं युट्यूबवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेलं होतं. तब्बल 900 मिलियन इतके व्ह्यूज या गाण्याला गेलेले होते. भोजपुरी सिंगर रितेश पांडे यांचं ते गाणं होतं. आता यांना किती मतं मिळालेली आहेत, कोणत्या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी लढवलेली होती ते सुद्धा पहा. इकडे जर आपण बघितलं तर प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पार्टीकडून यांनी निवडणूक लढवलेली होती. करगहर या विधानसभा मतदारसंघातून त्यांना तिकीट मिळालेलं होतं आणि रितेश यांना किती मतं मिळालेली आहेत ते पहा. फक्त 768 मतं त्यांना मिळालेली आहेत. या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराने त्यांचा पराभव केलेला आहे. काँग्रेसच्या उमेदवाराला 5405 इतकी मतं मिळालेली आहेत. त्याच्यामुळे भोजपुरी सिंगर जे की फार प्रसिद्ध आहेत बिहारमध्ये, त्यांचा त्या रितेश पांडेंचा पराभव झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतोय. यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे सुशांत सिंग यांच्या बहिणीचं, जी सुद्धा बिहारच्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर मैदानामध्ये उतरलेली होती. सुशांत सिंग यांची चुलत बहीण दिव्या गौतम हिने भारतीय कम्युनिस्ट पार्टीकडून निवडणूक लढवलेली होती आणि तिला किती मतं मिळालेली आहेत ते सुद्धा पहा. पटनाच्या दिघा या मतदारसंघातून तिने निवडणूक लढवलेली होती. दिव्या गौतमला इथे तब्बल 13,198 इतकी मतं मिळालेली आहेत. पण इतकी मतं मिळाली असली तरी दिव्या गौतमचा पराभव झालेला आहे. भाजपच्या संजीव चौरसिया यांनी दिव्या गौतमचा पराभव केलेला आहे. 34,299 मतं या भाजपच्या उमेदवाराला मिळालेली आहेत. पुढचं नाव आहे बॉलिवूड ऍक्ट्रेस नेहा शर्मा हिचं, जी तिच्या वडिलांसाठी बिहारच्या या सगळ्या प्रचारामध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला ऍक्टिव्ह पाहायला मिळालेली होती. नेहा शर्माचे वडील अजित शर्मा हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढत होते आणि भागलपूरमधून बिहारच्या त्यांनी जे आहे आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता आणि त्यांना किती मतं मिळालेली आहेत ते सुद्धा पहा. त्यांना 12,414 इतकी मतं मिळालेली आहेत अजित शर्मा यांना. पण भाजपच्या उमेदवाराने इथे त्यांचाही पराभव केलेला आहे. 16,734 इतकी मतं भाजपच्या उमेदवाराला मिळालेली आहेत. त्याच्यामुळे नेहा शर्माच्या वडिलांचा सुद्धा पराभव झालेला आहे. तर हे काही सुपरस्टार होते, सिंगर्स होते, भोजपुरी सिंगर्स होते जे की बिहारच्या निवडणुकीमध्ये उतरलेले होते. यामध्ये Maithili Thakurचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं. तिचा विजय जरी झाला असला तरी Khesari Lal Yadav यांचा पराभव झालेला आहे. तर ही काही नावं होती, सुपरस्टार होते जे की निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. त्यांचाच नेमका काय रिझल्ट आला, त्यांनी नशीब आजमावलं होतं आणि त्यामध्ये त्यांना यश मिळालं का हे सांगण्याचा हा प्रयत्न होता. तुम्हाला आणखीन काही या संदर्भात प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.